सर्वांना क्रांतिकारी जय भीम. BJP आणि RSS यांच्या पक्ष आणि संघटनेच्या मागून आणि यांना सपोर्टिव्ह यांची IT cell हे काम करते, हे सर्वांनाच माहिती आहे. हा BJPचा IT cell नीच प्रवृत्तीचा आणि मनुवादी प्रवृत्तीचा आहे, हे आपणाला सर्वांना देखील माहिती आहे. ते सोशल मीडिया, या सोशल मीडियावर BJPचा प्रसार कसा व्हावा, BJPच्या विरोधात जे बोलतात त्यांना ब्लॉक किंवा त्यांना फॉलोअर्स, त्यांचे व्ह्युअर्स कसे कमी करायचे, असे विविध प्रकारचे ते लोक BJPच्या सपोर्टिव्ह काम करत असतात. आता नुकताच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो फेसबुकला आणि सोशल मीडियावर जास्त प्रमाणात व्हायरल होतोय. बाबासाहेबांचा तो AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जो एडिट केलेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ नरेंद्र मोदीसोबत आणि अमित शाह आणि योगी आदित्यनाथ यांच्याबरोबर हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बाबासाहेब यांचे फोटो वापरून AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये बाबासाहेबांचा पूर्णपणे अपमान करण्यात आलेला आहे. म्हणजे बाबासाहेब हे RSSच्या विचारधारेला विरोधातच होते, पण आज IT cell हे वारंवार बाबासाहेबांचा अपमान करत असतात आणि त्याच्यातच काँग्रेसचा, म्हणजे काँग्रेसच्या विरोधात प्रचार करण्याच्या नादात त्यांनी आत्ता पूर्ण मर्यादा ओलांडून बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. हे त्यांच्या लक्षात येण्यासारखं आणि त्यांच्या लक्षात आणून देण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही एक महामानवाचा स्वतःच्या फायद्यासाठी अपमान करत आहात. तर आंबेडकरी जनता आणि बौद्ध समाजाला आवर्जून विनंती करतो की असे जो व्हिडिओ जो व्हायरल होतोय तो व्हिडिओ पुढे फॉरवर्ड न करता तुम्ही तिथेच त्याला स्टॉप करा, तिथे डिलीट करता येईल तर डिलीट करा किंवा ह्या व्हिडिओची पोलिसात जाऊन तक्रार करा आणि हा व्हिडिओ सोशल मीडियातून डिलीट झाला पाहिजे, कारण याच्यामध्ये संपूर्ण बाबासाहेबांचा अपमान आहे. जय भीम.